पन्हाळगडाची माती पन्हाळगडाची भूमी छत्रपती शिवा शिवरायांच्या युद्धनीतीनं आणि सगळ्या वास्तव्यानं ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना प्रचंड अशा पत्तीची प्रेरणा देते त्याच प्रेरणास्थळाच्या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीनं एक वेगळं प्रेरणा देणारा अशा पत्तीचं वीर शिवा काशीदांच्या स्मारकाला आपण भेट देतोय खरंतर वीर शिवा काशीद ही इतिहासामध्ये सुद्धा भविष्य काळात खूप नोंद करायला पाहिजे आणि त्यांचीही प्रेरणा घ्यायला पाहिजे अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करत असताना भविष्यकाळामध्ये सुद्धा या परिसराच्या विकासासाठी आणि विशेषतः पन्हाळगडातल्या संपूर्ण परिसराच्या विकासासाठी आपण प्रयत्न करणार आहोत त्या सगळ्यामध्ये या ठिकाणी आल्यानंतर इथल्या सगळ्या प्रमुख सहकाऱ्यांनी कृती आमच्या सुद्धा जे काही सांगितलं वीर शिवा शिवाकातीजाच्या स्मारकाच्या अनुषंगानं ज्या ज्या सुधारणा करणं अपेक्षित आहे त्या सगळ्या सुधारणा करण्यासाठी सुद्धा जिल्हा नियोजन मंडळातून असेल राज्य शासनाच्या वतीनं असेल जितकं सहकार्य करता येईल थोडं निश्चितपणानं करू आणि त्या माध्यमातून हा इतिहास अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्यकाळात नवीन पिढीला प्रेरणा देईल अशा पद्धतीचं काम करण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घेऊया शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन मध्ये शंभर टक्के आणि इन हाऊस इंटर्नशिप साठी बीडीएस स्टार्टअप ची जोड सुसज्ज कॅम्पस आधुनिक लॅब्स अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्क सह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव कॅम्पस चिंचेवाडी तालुका गडिंगलस जिल्हा कोल्हापूर संपर्क शहाऐंशी शून्य पाच शून्य शून्य शहाण्णव शून्य पाच आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावन्न सत्तावन्न त्रेपन्न